आपण पहिलं मीठ आणि तेल वापरले आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला हे राईस आपण घेऊन आलोय. शिजले का रवी ते? नाही ना अजून. तर हे बघा, हे आपण आहे ना चिकन उतरले ना, त्याच्यामध्ये आपल्याला राईस टाकून घ्यायचेत. तर रवी आता राईस टाकायचं, थोडासा रस्सा टाकला होता का, हा जबरदस्त मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलोय शेतावरती बिर्याणी बनवायला. तर मित्रांनो, आज रवी बनवणार आहे बिर्याणी, कारण का रवी आहे ना बऱ्याच वेळा वाडीमध्ये ऑर्डर असतात त्याला, तर तो बऱ्याच वेळा बनवतोय बिर्याणी. तर आज बघूयात रवीच्या हाताची टेस्ट करून बघूयात कसं बनवतोय ते. तर या का आपण कॅन भरून घेऊन आलोय आणि एक बॉटल पण भरून घेऊन आलोय, कारण का इथं जवळपास आहे ना मित्रांनो पाणी नाही आहे. तर चला आता आपल्याला मस्त एक जागा शोधायची आहे आणि तिथेच आपल्याला एक जबरदस्त बिर्याणी बनवायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आता रवीची तयारी झाली. तर हे का त्याने मस्त चूल पेटवली आणि हे सगळं साहित्य आपण काढले, सगळे मसाले आहेत आपले त्या बरण्यांमध्ये आणि हे राईस, आणि आपण येताना पाणी घेऊन आलोय घरून. तर चला आता बघूया रवी काय काय करतोय ते पुढे तुम्हाला बघायला भेटेल, कारण का मला पण माहीत नाही मित्रांनो, कधी मी बनवली नाही बिर्याणी. तर रवी कशी बनवते हे मी आज फर्स्ट टाईम बघायला लागलोय. तर त्याने सगळ्यात पहिलं टोप ठेवलं आहे, आपण टोप घेऊन आलोय घरून. आता पाणी त्यात ओतायचं का? हो का, पाणी घेतलंय, आता तो पाणी ओतून घेणार आहे टोपामध्ये. हो का, पाणी ओतून घेतलंय त्याने, ते अर्धा टोप पाणी घेतलंय थोडंसं. हे पाणी उकळून झाल्यावरती तो बोलला की त्याच्यामध्ये राईस टाकायचे ना रवी. उकळी बघा मित्रांनो कसली जबरदस्त आली. हो का, आपल्या याच्यामध्ये आपण पहिलं मीठ आणि तेल वापरले आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला हे राईस आपण घेऊन आलोय, हे राईस वापरायचेत. हां बस ना एवढे. हो का, आपण त्याच्यामध्ये राईस टाकले आता. तर याला कसा वाफेवरती शिजवायचे का रवी?
हो.
हां, त्याच्यावर झाकण ठेवायला लागेल ना,
नॉर्मल शिजवायचं.
नॉर्मलचं. तर हे आता आपण चांगले मिक्स करून घेतोय. हो का, असं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल कसं आलंय ना वर,
खडं बिडत ना.
याच्यावरती आपण आता झाकण ठेवलंय. तर आता ना आपल्याला हे बघा, आपण पानं घेऊन आलोय, तर आपण चांगलं स्वच्छ धुवून घेतलेत पानं. तर याच्यावरती आता आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. तर आपल्याला या ते आधी ना आथरून घ्यायचे चांगले, म्हणजे आपलं चिकन असं माती नाही लागली पाहिजे खाली. त्याच्यामुळे आपल्याला एका पानावरती 2-4 पानं ठेवायचे आहेत. ह्या का आपण असं चांगला थरावर थर लावला डायरेक्ट पानांचा.
हो का, आपण आहे ना चांगलं पानांवरती चिकन ओतलंय आणि आपण घरून म्हणजे मित्रांनो आपण आहे ना घरूनच येताना चांगले पाण्यानं धुवून आणलंय चिकन, त्याच्यामुळे इथं धुवायची काही गरज नाही. आणि आपण आता त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ। तर तो कांचे चिकन मसाले आहे ना, हा का, हे चिकन मसाले हां टाक,
थोडंच टाकू, डबल काढून टाकायला.
कालवणात टाकायचं आपल्याला परत, त्याच्यामुळे आपण आता थोडं थोडेच लावून घेऊ।
मिरची
मिरची पावडर आहे आपली, याच्यामध्ये सगळे मसाले मिक्सत मित्रांनो, म्हणजे आपण जे आपण घरून बनवतोय ना ते मसाले सगळे मिक्सत त्याच्यामध्ये। बारीक मीठ पण आपण थोडंसं वापरणार आहे चवीनुसार, जास्त नाही, लागल्यावरती आपण नंतर परत टाकायला लागणार बी।
त्याच्यात टाकले आधी
हां, आपण राईसमध्ये पण टाकले मीठ आणि तेल, ते तेल टाक ना थोडंसं वरून, हां तेल टाक मस्त, म्हणजे मस्त ते याला हे होते ना चांगलं, आपल्या चिकनला चांगलं लागते ते।
टाकायचं.
बस बस, जास्त नको, आपण परत वापरेल ना ते त्याच्यात। हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि रवीचा हात कापला आहे, एकाच हातानं बनवा, ते हाताला लागेल नाही तर। हो का, चिकन आपलं चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला। कांदा मसाला वापरणार रवी त्याला का नको?
नको, नंतर वापरू कालवणात.
बरं चालतंय, नाही लागलं ते लागलेलं तिथं।
नाही इकडे या.
हां, हे राईस आपण टाकलेले, मस्त उकळी आली त्याला। शिजले का रवी ते?
नाही अजून
नाही ना अजून? हो का, चांगलं आपले राईसच ना शिजायला लागले दादा।
कशी राहील.
आपल्याला अजून 5 मिनटं रवी बस ना, 5 मिनटं अजून ठेवलं तर 5 मिनटं ठेवायचे अजून।
हा 5 मिनिटं बस.
आणि आपलं चिकन मॅरिनेट करायला ठेवले आपण। तर आपल्याला आता हे राईस काय ताटामध्ये काढणार ना रवी तो?
ताटातच काढायला लागतील आता, दुसरं काय नाही.
हे राईसच ना सगळे आपल्याला पितळीमध्ये काढून घ्यायचेत। माती बघ पडली होती ते
मग आणि
नीट, आणि हा हात बीत जळेल, गरम आहे रे लय ते का नाही। अरे मस्त रे राईस, बरेच झाले तांदूळ तरी का नाही आपले।
हा मग
हे आपल्याला सगळे राईस आपल्या ताटामध्ये काढून घ्यायचेत आता, बरोबर नॉर्मल शिजलेत ना
नॉर्मल कच्चं ठेवायचं आपले. नाही आता
आपले म्हणजे असं ते घरचे तांदूळ असतात ते, त्याला जास्त टाइम लागते वाटतं का नाही,
नाही टाईम होत लागत आहे, पण त्याची बिर्याणी नाही चांगली होत नाही, नाही का या होत आहे गाठा होत आहे, खीर होते त्याची.
ती चिकट चिकट होते ना। हा, आणि हे कसं सुट्ट होते का नाही। अरे
चिकनला जागा नसते राहिली आपल्या.
हो का, आपलं चिकन कसं मॅरिनेट होते चांगलं। बराच टाइम झाला आता, 10-15 मिनटं झाली।
मित्रांनो, आपल्याला तेल थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण तेल थोडंसं टाकलंय आणि आपण सगळे राईस काढून घेतलेत. तर आता आपल्याला याच्यामध्ये टोपामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचेत. आपल्याला चिकन शिजायला टाकायचं आहे. आता
आधी कांदा हे करायचा.
कांदा करपून घ्यायचा आहे ना. हां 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 हा का, आपला तेल चांगलं हे झालंय. तर हे आपल्याला कांदा आहे ना मस्त मित्रांनो लाल करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. तर हा का मित्रांनो, आपला कांदा मस्त लाल झालाय. तर आता आपल्याला मसाले टाकायचे. तर हा आपला चिकन मसाले, हा चिकन मसाला आपण त्यात टाकून घेतलाय. ग्रेव्ही आहे ना, ग्रेव्ही मसाले, हा ग्रेव्ही मसाले आपण टाकून घेतलाय.
ग्रेव्ही.
हा आपला कांदा मसाले, कांदा मसाला आपण त्याच्यामध्ये वापरणार आहे. जास्त नाही वापरायचा आपल्याला, थोडाच वापरायचा आहे. आपला कांदा मसाला टाकून घेतलाय. आलं लसूण पेस्ट आहे आपली ही, आलं लसूण पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. मित्रांनो, आपण याच्यामध्ये चांगलं सगळे मसाले मिक्स केलेत. तर आपल्याला हे सगळे चांगले मिक्स करून घ्यायचंच, एक जीव करून घ्यायचे सगळं. हा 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 जबरदस्त सुगंध येतोय मित्रांनो. कसला मसाला बघूनच मित्रांनो जिभेला पाणी यायला लागले डायरेक्ट. आता त्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकायचंय. तर आता चिकन कसा उचलतोय हे मला बघायचंय. तो आणि पडला ना सगळा मातीमध्ये पडल. अरे हा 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 जबरदस्त. हा, मला वाटतं तू पाडतोय का काय, मला वाटलं. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे चिकन पण मसाल्यामध्ये. हा ते चिपकल प्लास्टिक. हा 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 मस्त. हा का मित्रांनो, आपल्याला आता ना पाणी टाकायचं थोडंसं, जास्त नाही वापरणार आपण पाणी. हा का आपलं पाणी टाकून झाले. हा का कसलं जबरदस्त मित्रांनो, मस्त तरी आली.
घेरा.
आणि आपलं हे चिकन पानं घेतोय का उतरायला.
घेत नाही रे हलवा.
तर चला, आपलं चिकन मस्त मित्रांनो शिजले आणि सुगंध एवढा जबरदस्त येतोय ना. हे बघा मस्त आपलं चिकन शिजले. आता याला ब्लर होतंय मध्ये मध्ये. हा का आपलं चिकन मस्त शिजले. तर हे आता आपल्याला उतरून घ्यायचंय. तर रवीने पानं घेतलेच उतरायला. हा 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 डब्यामध्ये आपल्याला थोडासा रस्सा काढायचा आहे आपल्याला राईसवरती टाकायला. हा का रवीने मस्त रस्सा काढून घेतलाय खायला. तर हे बघा, हे आपण आहे ना चिकन उतरले ना त्याच्यामध्ये आपल्याला राईस टाकून घ्यायचेत. तर रवी आता राईस टाकायला लागलाय.
हळू सांडल सांडला बघ, सांडल आहे. याच्यामध्ये आपल्याला राईस टाकून घ्यायचे सगळे. डायरेक्ट उलटा नाही करता ना, सांडाय बसल्या.
तर पडेल ना अख्खा.
हो का, कसला जबरदस्त मित्रांनो. आणि आपण हे आता चुलीवरती ठेवले हो, किती टाइम ठेवायचं रवी आता?
5-10 मिनिटं फक्त.
5-10 मिनिटं फक्त. हे काही जास्त आपलं सगळं शिजून घेतलंय म्हणायचं का नाही, आपण हे सगळं शिजून घेतलंय त्याच्यामुळे आपल्याला जास्त टाइम नाही लागणार आता.
हां,
थोडेसे राईस राहिलेत तर आपण सगळेत ना टोपामध्ये ओतून घेतलेत. बरोबर मापात झाले रे,
अख्खा टोप भरलाय,
बरोबर मापात केले रे तो, बरोबर टोपात बरोबर. तेवढं वापरलं असं लय झाले असते का नाही,
अख्खा भरला असता, वर आला असता टोपले.
वर आला असतं डायरेक्ट. हो का, बरोबर रवीने मापामध्ये बनवले मित्रांनो, जास्त नाही आणि कमी पण नाही, बरोबर. तर हे आपण आहे ना मित्रांनो रस्सा काढला, याच्यावरती टाकून घ्यायचं आपल्याला. हो का, हा मस्त रे, एक नंबर. बघितल्यावर जिभेला पाणी येतंय डायरेक्ट. हो का, त्याच्यावरती झाकण ठेवले. आता आपल्याला हे परत चुलीवरती ठेवायचे. हो का, जाळ नाही करायचं ना आता. हो का मित्रांनो, 10-15 मिनटं होऊन गेलेत. आता आपण मस्त बिर्याणी उतरून घेतली. आता झाकून उचकून बघूयात कसे झाले ते. आपण त्याच्यावरती हे टाकलं होतं, थोडासा रस्सा टाकला होता. हो का, हा जबरदस्त मित्रांनो, बघितल्यावरच जिभेला पाणी येते डायरेक्ट. बघा कसली जबरदस्त झाली. आपलं राईस आणि आपलं खाली चिकन आहे. तर बघा आपलं पहिलं राईस काढले आपण. चिकन येते का नाही, का चिकन संपलं यातलं? अरे आईला ग्रेव्ही कसली जबरदस्त आहे राव रे, खतरनाक हा. आईला रवी जबरदस्त हा तू बनवतोय. फर्स्ट टाइम मी बघितले बुवा अशी बनवताना.
थरांची पण बनवते ती,
सरांची पण बनवतोय ना.
पण चिकन लय लागते त्याला, नाही का?
किती, 1-1.5 किलो. हो का, आपली बिर्याणी हा हा जबरदस्त. हो का मित्रांनो, बघूनच जिभेला पाणी येते. तर मित्रांनो हे बघा, रवीने जबरदस्त आजची बिर्याणी बनवली. जबरदस्त वास येतोय मित्रांनो, जिभेला डायरेक्ट पाणी यायला लागले. तर बघूया टेस्ट करून कशी झाली ते. तर हो का, राईस मस्त शिजलेत आणि आपलं चिकन पण मस्त शिजले. तर आता आपल्याला टेस्ट करून बघायचं कसे झाले ते.
ग्रेव्हीचा जबरदस्त मित्रांनो, खरंच जबरदस्त बनवली रवीने. आणि फर्स्ट टाइम मी रवीच्या हाताची बिर्याणी खाल्ली.